माझ्या लाडक्या बहिणींनो, लाडक्या बहिणींसाठी एक आनंदाची बातमी आहे. लाडक्या बहिणींना थेट चाळीस हजार रुपये, सरकारचा मोठा निर्णय जाहीर. या योजनेची माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून कळणार आहे, पण हा व्हिडिओ स्किप न करता पूर्णपणे पहा. आणि जर का तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर वळूया आपल्या व्हिडिओकडे. महाराष्ट्र राज्यातील महिलांसाठी आणखी एक आनंदाची बातमी समोर आली आहे. राज्य सरकारने आपल्या यशस्वी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनामध्ये एक महत्त्वपूर्ण बदल करून महिलांना स्वयंरोजगाराच्या दिशेने प्रेरित करण्याचा निर्णय घेतला आहे. या नव्या उपक्रमानंतर योजनेने नोंदणी केलेल्या महिलांना तीस ते चाळीस हजार रुपयापर्यंत व्यावसायिक कर्ज उपलब्ध करून देण्यात समोर आले आहे. या निर्णयामुळे राज्यातील लाखो महिला आपले स्वप्न व्यवसाय करू शकतात. तर ह्या योजनेतील नवीन बदल आणि घोषणा हे मी तुम्हाला पुढीलप्रमाणे सांगणार आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी अलीकडेच आल केलेल्या घोषणेनुसार लाडकी बहीण योजनेतील सर्व पंजीकृत लाभार्थी महिलांना उद्योग सुरू करण्यासाठी विशेष कर्ज सुविधा उपलब्ध करून दिली जाणार आहे. हे कर्ज राज्य सरकारच्या हमीवर विविध बँकामार्फत वितरित केले जाणार आहे. या योजनेचा मुख्य उद्देश महिलांना केवळ आर्थिक मदत देणे एवढाच नसून त्यांना स्वावलंबी बनवणे आणि उद्योजकता वाढवणे हा आहे. या कर्ज योजनेचे वैशिष्ट्य म्हणजे ती फक्त त्याच महिलांना उपलब्ध असेल ज्यांना आधीच लाडकी बहीण योजनेची नोंदणी केलेली आहे. यामुळे एका बाजूने तर सध्याच्या लाभार्थ्यांना अतिरिक्त फायदा मिळेल, तर दुसरीकडे नवीन अर्जदारांना या योजनेतील सामील होण्यासाठी प्रेरणा मिळेल.